गुड मॉर्निंग, कशा आहात सर्व? I hope सर्व मजेतच असणार. पण मी आज नाही आहे मजेत, आज मी फार टेन्शनमध्ये आहे. का का तर आज आहे गुरुवार, margshish महिन्यातला हा दुसराच गुरुवार आहे आणि प्रत्येक स्त्रियांचा मंथली प्रॉब्लेम म्हणजे तुम्हाला तर माहितीच आहे, तोच प्रॉब्लेम आज माझ्याविषयी होणार आहे. ॲक्च्युली तारीख पुढे ढकलली गेली आहे माझी, पुढे निघून गेलेली आहे. तर त्याच टेन्शनमध्ये मी की माझा आजचा गुरुवार खूप सो व्यवस्थित पार पडेल ना, देवाला तेवढीच प्रार्थना आहे माझी की माझा आजचा गुरुवार व्यवस्थित पार पडू दे म्हणून. पूजा नैवेद्य वगैरे जसं आपण सगळं करतो, पोथी वगैरे वाचतो ते. आता मी आता लागते पसारा आवरायला, लादी पुसायची आहे, भांडी घासायची आहे, कपडे धुवायचे, सर्व कामं पडलेली आहेत. तर मी आता ते पहिले आवरून घेते आणि मग छानशी देवीची पूजा मांडते. देवाला प्लीज प्रार्थना करा माझी व्यवस्थित पार पडू दे म्हणून.
तर इथे मी सर्वात आधी भा भांडी वगैरे क्लीन करून घेते. आंघोळ माझी सकाळीच झालेली आहे, पण म्हटलं सर्व क्लीन वगैरे केल्यानंतर भांडी गॅस वगैरे पुसून लादी वगैरे पुसून झाल्यानंतरच पूजा वगैरे मांडायला छान वाटते की नाही. तर अशी माझी आता ही धावपळ सुरू आहे. तुम्हाला मी व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच सांगितलं की का माझी सगळी धावपळ सुरू आहे करण्याची. तर चला बघूया, होप सो पूजा वगैरे व्यवस्थित मांडून होईल माझी. किती टेन्शन असतं ना आपल्या स्त्रियांना प्रॉब्लेमचं, मंथली प्रॉब्लेमचं, मासिक पाळीचं, की आला तरी प्रॉब्लेम, नाही आला तरी प्रॉब्लेम, म्हणजे टेन्शनच टेन्शन असतं. सणावारांना तर हे टेन्शन आवर्जून असतं. समजा तारीख पुढे मागे झाली किंवा ऐन सणाच्या वेळेसच ती तारीख येणार असेल तर प्रॉब्लेम येणार असेल तर अजूनच टेन्शन असतं. सण असो वा उपवास असो, आपल्याला त्याचा पूर्णपणे आनंद पण घेता येत नाही, त्याच टेन्शनमध्ये आपण असतो. बरं, गोळ्याही घ्याव्या की नाही त्याचाही प्रश्न पडतो की गोळ्या वगैरे घेऊन पण खूप त्रास होतो. आणि मी तर असं सजेस्ट करेल की ज्यांनाही प्रॉब्लेमला पुढे ढकलायच्या वगैरे गोळ्या घ्यायच्या असेल त्यांनी डॉक्टरला सजेस्ट केल्याशिवाय तर मुळीच घेऊ नका. पण का ही परंपरा आणि ह्या रूढी लावून दिल्या आहेत ना, तर मला ते म्हणजे अजूनही समजत नाही की का ह्या रूढी परंपरा अशा लावून दिल्या आहेत की मानसिक पाळी आल्यानंतर लेडीजने देवाचं करायचं नाही, देवाला हात लावायचा नाही. अरे पण हा विचार का करत नाहीत की लेडीजपासूनच सृष्टी निर्माण झाली आहे असं म्हटलं तरी चालेल, जग निर्माण होतंय. तिचं मानसिक पाळीला विटाळ का समजलं जातं का त्याला? पण हे सगळं पूर्वीपासून चालत आल्यामुळे आपल्यावर तसेच संस्कार झाले आणि आपल्याला तेच सांगण्यात आले, त्यामुळे आपण हे काहीच करू शकत नाही.
आता घरातली तर कामं झाली आहे सगळी आणि मी पण आता रेडी झाली आहे साडी वगैरे म्हणजे वेअर करून. तर मी आता पूजेची मांडणी करून घेते आणि तुम्हाला पण दाखवते की मी पूजेची मांडणी कशी करते.
तर मग चला, अजून तरी मला असं काही जाणवत तर नाही आहे, पण होप सो की देवीला माझी कळकळीची प्रार्थना आहे की माझा हा गुरुवार जाता जायला नको म्हणून. तर बघते मी आता काय होतं. तर चला मी आता फटाफट पूजा मा पूजा पहिले मांडून घेते.
तर सगळ्यात आधी मी लाल वस्त्र पाटावर टाकून घेतलं. त्यानंतर अक्षदा घेतल्या एका प्लेटमध्ये आणि त्यानंतर आपला ता तांब्या घेऊन त्याला पाणी टाकून त्यामध्ये पाच बोटं कुंकवाची लावली. त्यानंतर त्यामध्ये एक रुपयाचं नाणं टाकलं आणि आपली विड्याची पानं असतात ना, ती पाच पानं लावून मस्त त्यावरती एक नारळ ठेवला. साध्या सिंपल पद्धतीनेच मी पूजा मांडत असते नेहमी. आणि मग नंतर दोन विड्याची पानं घेऊन त्यावर अक्षदा ठेवल्या. त्यानंतर त्यावर गणपतीची स्थापना केली. त्यानंतर मग आपलं हळद कुं हळद हळकुंड, खारी खोबरं वगैरे ह्या गोष्टी ठेवून नंतर थोडीशी फुलं वाहिली. फुलं वगैरे घ्यायला मार्केटला जाण्यामध्ये मी वेळ नाही घालवला जास्त. जे होतं घरात अवेलेबल देवाचं ते सगळं मी ठेवलं. देवाला मनापासून प्रार्थना केला, देवाला मनापासून पूजा केली तरी देवापर्यंत आपली प्रार्थना ही पोचते या मताची मी आहे. त्यामुळे मी वेळ न घालवता जे होतं अवेलेबल त्यामध्ये पूजा मांडण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर छानशी अशी रांगोळी काढून घेतली. दारापुढे मी सकाळीच रांगोळी काढली होती म्हणून मी देव्हाऱ्याजवळ आता छानशी छोटीशी रांगोळी काढून घेते आधी. आणि मग त्यानंतर त्यानंतर आपली लक्ष्मी मातेची जी पोथी असते तिची प पूजा व वगैरे करून हळद कुंकू वाहून पोथीला वाचायला सुरुवात केली. पोथी पण ही मी म्यूट करूनच तुम्हाला दाखवणार आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल.
पूजा पण मांडून झाली, पोथी पण वाचून झाली आहे. छानपैकी आजचा माझा margshish महिन्यातला दुसरा गुरुवार हा निर्विघ्नपणे पार पडला. तर त्यासाठी मी खूप आनंदात आहे. देवी मातेचे खूप मनापासून मी आभार मानते. आणि तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आणि माझं काही चुकलं असेल बोलण्यातून, काही कुणाचं म्हणजे काही चुकलं वगैरे असेल बोलण्यातून आणि देवाचं करण्याबाबतीत पण काही चुकलं असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, मी त्यामध्ये पुन्हा चेंज करण्याचा प्रयत्न करेल. तर आजचा होता माझा असा व्हिडिओ. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.